महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
धन्यवाद. आणि यानंतर सिंहासारखी चाल, वाघासारखी नजर, मनासारखा राजा आणि राजासारखं मन असणारं व्यक्तिमत्व, फिक्स आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांना विनंती करतोय आपण या मंचाला संबोधित व्हावं. एकदा हात वरती करून जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
नमस्कार. सॉरी सर, पण टू डिस्टर्ब you. मी फक्त एकच अपील करेन आणि आबांना एकच विनंती करेन की आबा, तुमचं जे पण काम असतील मुंबई, नवी मुंबई ह्या ठिकाणी प्रत्येक काम मला द्या, मी करायला ते तयार आहे.
आज या ठिकाणी समस्त मुंबईकरांच्या वतीनं आपण सगळ्यांनी एक फार मोठा स्नेह मेळावा, ऐतिहासिक स्नेह मेळावा या ठिकाणी घेतलेला आहे. या मेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आणि येत्या काही काळामध्ये विधान परिषदेचे आमदार म्हणून ज्यांची नियुक्ती करणार आहेत ते माझे जीवाभावाचे सहकारी सन्माननीय कांबळे साहेब, आपल्या तालुक्यातली सर्वच असलेली सन्माननीय नेते मंडळी, वडीलधारी मंडळी, एवढ्या मोठ्या संख्येने असलेल्या माझ्या माय भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, गेल्या चार पिढ्यापासून परंपरेनं दुष्काळी असलेल्या आपल्या सांगोला तालुक्यातील अनेक आजोबा पंजोबा, अनेक वडीलधारी मंडळी या ठिकाणी आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी मुंबई असेल, पनवेल असेल, रायगड असेल, ठाणे जिल्हा असेल, या सगळ्या परिसरामध्ये आपली उपजीविका करण्यासाठी उप या ठिकाणी आले. आज चार चार पिढ्या त्या ठिकाणी यांनी आपल्या कामासाठी, प्रपंचासाठी फार मोठं योगदान या ठिकाणी केलं. या दुष्काळी पट्ट्यातील या सगळ्या मंडळींनी हे सगळं करत असताना सुद्धा आपली नाळ आपल्या मातीशी राखण्याचं काम आजपर्यंतच्या काळामध्ये केलं. दसरा असेल, दिवाळी असेल, एखादं लग्न कार्य असेल, मुंबई ठिकाणी काम करणारी ही सगळी माणसं सणावाराच्या निमित्तानं, लग्न तेव्हाच्या निमित्तानं आपल्या भागामध्ये, आपल्या गावामध्ये आजही त्या ठिकाणी अतिशय जिव्हाळ्यानं येतात जातात. मला चांगलं आठवतं, या ठिकाणी माझे वडील कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंके पाटील काकांना बहात्तरच्या निवडणुकीमध्ये अटीतटीच्या निवडणुकीमध्ये विजयी झाले. त्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा मुंबईकरांचा होता, त्याची मला अतिशय महत्वाची जाणीव या ठिकाणी आहे. त्यावेळेला मनोहर कोतवाल गोदी कामगारांचे नेते होते. एका मिनिटामध्ये पूर्ण हिंदुस्थान भारत बंद करायची ताकद त्या माणसामध्ये होती. अनेक आपल्यातली सांगोलेकर मंडळी गोदीमध्ये असतील, वेगवेगळ्या विभागात काम करत होती. या ठिकाणी आमची मागाडे मंडळी, गावडवाडीचे त्यावेळेला काकांचे सहकारी गडले होते, अनेक मंडळी ज्यांची नावं बांबोरे आपल्या भागातले होते कैलासवासी, अशा अनेक मंडळींनी काकांना आमदार करण्यामध्ये त्यामध्ये फार मोठं योगदान होतं. आणि आज इथं आल्यानंतर मला निश्चितपणानं आपण एवढं प्रेम दिलं की मला बहात्तरच्या निवडणुकीची आणि माझ्या आईची वडिलांची आठवण आपल्या एवढ्या मोठ्या सहकार्यानं निश्चितपणानं आल्याशिवाय राहत नाही. आज माझं अतिशय मन भरून आलेलं आहे. सगळ्यांनी माझ्या कामाच्या बाबतीमध्ये आपण सांगितलं की रात्रंदिवस मी या जनतेची सेवा करतोय. माझ्या आईचं सांगणं आणि माझ्या आईनं मला जे ठेवण दिलेली आहे त्याच्यानुसारच मी वागत असतो. त्यांनी नेहमी सांगितलेलं आहे, केलेलं काम, दिलेलं दान हे कधी आपण आयुष्यामध्ये सांगायचं नसतं. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये कधीही माझ्याकडे अर्ध्या रात्री कोण आलं तर त्याची जात कधी बघितली नाही, त्याचा पक्ष कधी बघितला नाही. येणाऱ्या माणसाला प्रामाणिकपणानं मदत करणं हाच माझी जात आणि हीच माझा धर्म आहे. ह्याच्यापेक्षा मी दुसरं कधीच काही मानत नाही. मुंबईकर या ठिकाणी आले तर अनेक संकटांना अडचणींना आपण तोंड देतो. या ठिकाणी अनेक मंडळींनी माझा सत्कार केला. या कार्यक्रमानंतर आपण भेटणार आहोत. मलाही आपल्या सगळ्यांच्या ओळखी करून घ्यायचे. उरण, ठाणे असेल, सगळीच मंडळी आलेली आहेत. माथाडी कामगारांची आमची अनेक मुलं आलेली आहेत. वसई विरार पासून माती काम करणारी आमची मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. काही सुशिक्षित सगळा वर्ग मंत्रालयातला असेल, हे या ठिकाणी सगळी मंडळी आपण आलेली आहेत. सांगोला तालुक्यातून गेली चार दिवसापासून अनेक मंडळी सगळ्या गावातल्या लोकांना भेटण्यासाठी आलेली आहेत. आपल्या सांगोला तालुक्यातल्या बहात्तर शेतकऱ्यांनी बोर आणि डाळिंबाच्या जेव्हा तालुक्या तालुक्याचं नाव सबंध जगाच्या नकाशामध्ये केलं, परंतु दुर्दैवानं आपल्याला त्या ठिकाणी आपल्या बागा उद्ध्वस्त झाल्या, शेतकऱ्याची अडचण निर्माण झाली. दुधाला बऱ्यापैकी दर होता, तोही उद्ध्वस्त झाला. परंतु मला आता या निमित्तानं जे स्वप्न काकासाहेब साळुंके पाटलांनी उराशी बाळगलेलं होतं त्यासाठी सांगोल्याला चारी बाजूनं पाणी आणण्यामध्ये आज आपण यशस्वी झालो आहोत.
मी राजकारणामध्ये काम करत असताना कुणाकडे बोट दाखवून आपण कधी मोठं होत नसतो. आपलं कर्तृत्व, आपण कशा पद्धतीनं वागतो, लोकांशी अप्रोच कसा असतो ते मी आजपर्यंत बघतो. मी गाव भेट दौरा सांगोला तालुक्यामध्ये आयोजित केला. आज सहजासहजी सांगितलं की आपण स्नेह मेळावा घेऊया. सांगोल्याच्या इतिहासामध्ये प्रत्येक मुंबईतल्या प्रत्येक ठिकाणचा माणूस एकवटला असेल आणि कधी आला असेल तर तो हा ऐतिहासिक मेळावा हा सांगोल्याच्या इतिहासामध्ये कधी आपण विसरू शकणार नाही. आमच्या काशीद वकिलांनी सांगितलं, खटकाळे साहेबांनी सांगितलं की आबा हा स्नेह मेळावा या वर्षी होऊन चालणार नाही. मला निश्चितपणाने ते चांगलं माहिती आहे. गेली चाळीस पन्नास वर्षाच्या काळामध्ये सांगोलेकरांनी तालुक्यातल्या अनेक मंडळींना मदत केली, वेगवेगळ्या पद्धतीने असेल, कुणी निवडणुकीला मदत केली असेल, कुणी प्रपंचाला मदत केली असेल, आपल्या गावातल्या सहकारी मित्रांना मदत केली असेल, परंतु दुर्दैवानं एक एक मुंबईकर एक ठिकाणी यावा अशी भावना मला कधी त्या ठिकाणी जाणवली नाही. आणि म्हणून मी आज या ठिकाणी ठरवलेलं आहे, भविष्य काळामध्ये हा मुंबईकर एका शब्दावर एक ठिकाणी आला पाहिजे आणि त्याच्यासाठी काशीद साहेबांनी सांगितलेलं सांगोला भवन हे निश्चितपणानं असलं पाहिजे. याही मताशी मी सहमत आहे. त्या बाबतीमध्ये तुम्ही काय फिकर करायचं कारण नाही. अनेक गोष्टी मी या ठिकाणी ठरवलेल्या आहेत, कारण या ठिकाणी अनेक अडचणींना मुंबईला येऊन सुद्धा आपल्या सगळ्या मंडळींना तोंड द्यावं लागतं. या सगळ्या गोष्टीची मला निश्चितपणानं जाणीव आहे आणि म्हणून या ठिकाणी काही मागण्या, काही व्यथा, काही अपेक्षा आपण सगळ्या मंडळींनी या ठिकाणी व्यक्त केल्या. मी काय फार वेळ घेणार नाही. आज तालुक्यातली मंडळी कुठली गेलो तर या ठिकाणी ठाणे असेल, पनवेल असेल, रायगड जिल्ह्यातलं उरण असेल, पूर्ण चर्चगेट पासून खाली वसई विरारमध्ये असेल, नव्या मुंबईमध्ये असेल, मानखुर्द असेल, सगळी मंडळी वेगवेगळ्या निमित्तानं मला भेटतात आणि प्रत्येकाच्या कामाला, गरजेला, उपयोगाला पडावं ही माझी माझं कर्तव्य आहे. काका निवडून आले, मुंबईकरांनीच निवडून आलं, पहिला सत्कार आमच्या विक्रोळीच्या मंडळींनी घेतला. मी विधान परिषदेवर निवडून आलो, आमदार झालो, त्याही वेळेला मला आमच्या विक्रोळीतल्या माघाडी मंडळींनी बोलवलं होतं. पण आता मी आज ठरवलेल्या व्यासपीठाच्या सगळ्या मंडळींना तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं भविष्य काळामध्ये आता आपल्या सिडकोमध्ये साहेब आहेत, माझंही काय राजकीय त्यामध्ये वजन वापरून आपण निश्चितपणानं भविष्य काळामध्ये एक सांगोला भवन हे सांगोलेकरांसाठी आपण या ठिकाणी निश्चितपणानं करूया. एवढ्यावर मी काय थांबणार नाही. जसं मगाशी सांगितलं मराठे साहेबांनी आणि काही मंडळींनी, मी जवळच्या घरी काम करतो, सांगोल्याच्या ऑफिसमध्ये काम करतो, सोलापूरच्या ऑफिसमध्ये काम करतो. आज तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये मुंबईला सुद्धा माझं ऑफिस असेल. कुठल्याही मुंबईकराला भविष्यात कुठली अडचण आली तर माझ्या ऑफिसमध्ये इथं सुद्धा चोवीस तास ते ऑफिस चालू राहील आणि आपल्या सगळ्यांची सेवा करण्याचं काम ते भविष्य काळामध्ये मी करणार आहे. एवढ्यावरच मी काही थांबेल अशातला भाग नाही. आणखी एक मोठा संकल्प केलेला आहे.
या मुंबईच्या आसपास भविष्य काळामध्ये शंभर एकरावर फक्त सांगोलेकरांसाठी पाच हजार घरांचा संकल्प हा निश्चितपणाने मी करायचा ठरवलेला आहे. आणि मला खात्री आहे, माझं काय राजकीय आयुष्य जे आम्ही आज अर्पण केलेलं आहे ते सगळं मी पणाला लावेल. जे माझी सांगोलेकर जी मंडळी आहेत ती त्यांना इथं येऊन वीस वीस वर्ष झाली, पंचवीस पंचवीस वर्ष झाली, पण त्यांना कधी हक्काचं घर अजून मिळालेलं नाही. म्हणून त्यासाठी हा एक मोठा संकल्प माझे सहकारी या ठिकाणी देशमुख साहेब इथं आहेत, उद्योगपती आहेत मोठे. आम्ही येतानाच दुपारी बसल्या बसल्या ठरवलं की आबा आपल्याला हे करावं लागेल आणि मनापासून ठरवलं. आणि मन मनापासून आपण एखादी गोष्ट ठरवली की परमेश्वर त्याला निश्चितपणाने यश देतो. आज आमच्या आळंदीकर महाराजांनी या ठिकाणी अतिशय मोठ्या सद्भावनेने माझा सत्कार केला. तुकाराम महाराजांची पगडी घातली, हातामध्ये विणा दिला, हातामध्ये टाळ दिली. माझ्या या शरीरातून कधी आयुष्यामध्ये चुकीचं कुठलंही काम माझ्या हातून आजपर्यंतच्या काळामध्ये झालेलं नाही आणि भविष्य काळामध्ये सुद्धा कधी होणार नाही. जे करेल ते तुमच्या सगळ्या चांगल्यासाठी, गरिबाच्या उद्धारासाठी, गरिबाच्या उन्नतीसाठी आणि माझ्या सांगोला तालुक्यातल्या मुंबईकर रहिवाशासाठी निश्चितपणानं भविष्य काळामध्ये माझं योगदान असेल. एका शब्दावर आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आलो, एवढी मोठी माझी मिरवणूक काढली. आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांना स्नेहभोजनाचा स्नेहभोजनाचं निमंत्रण दिलेलं आहे. हे सगळं जे केलेलं आहे हे मुंबईकरांनी केलेलं आहे. मी राजकारणामध्ये आपल्या माहितीसाठी सांगेन, कधी खिशातनं पैसे घालून माझा सत्कार करा हे माझ्या आयुष्यामध्ये मी कधी केलेलं नाही. फक्त मी एवढंच करतो, आलेल्याचं प्रामाणिकपणानं काम करतो, हे मला चांगलं माहिती आहे. आणि आपण केलेल्या सेवेची निश्चितपणानं संधी किंवा मदत ही माणसं आपल्याला निश्चितपणानं करत असतात. मी काय फार वेळ या ठिकाणी भाषण करणार नाही. आपल्या सगळ्यात माई भगिनी बऱ्याच सगळीकडून आपण आलेला आहात, जेवण करायचं आहे. मी या ठिकाणी थांबणार आहे. आलेल्या सगळ्या मंडळींची मी ओळख करून घेणार आहे आणि भविष्य काळामध्ये आपण सांगोलेकरांची एक चांगली गाठ भविष्य काळामध्ये बांधूया. अशाच पद्धतीचं तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य भविष्य काळामध्ये सुद्धा माझ्यावर राहावं ही या निमित्तानं मी आपल्याकडून सगळ्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज हा ऐतिहासिक कार्यक्रम तुम्ही जो सांगोलेकरांनी घेतला आणि माझ्या जोडीला आता आपले कांबळे साहेब आहेत, सिद्धार्थ कांबळे, तेही आता विधान परिषदेवर त्यांचं फायनल झालेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून. तर कांबळे साहेब माझ्या जोडीला आहेत. मी आणि कांबळे साहेब मिळून आपल्या सगळ्या सांगोलेकरांनी ज्या मागण्या मागितलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या भविष्य काळामध्ये मी पूर्ण करेन. आपला साथ, आपला आशीर्वाद आणि आपलं सहकार्य असंच भविष्य काळामध्ये राहावं हीच आपल्या चरणी प्रार्थना करतो. आणि असाच आशीर्वाद मुंबईकरांचा माझ्या पाठीशी राहावा ही अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांना विनंती आहे, स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे, आपण सगळ्यांनी स्नेहभोजन घ्यावं. मी सगळ्यांना भेटणार आहे, गर्दी करू नका आणि सगळ्यांची ओळख करून मग हा कार्यक्रम संपन्न होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, या ठिकाणी ज्या कमिटीने आयोजन केलेलं आहे त्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.